समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी जगज्जननी आई तुळजाभवानी चरणी शिर साष्टांग दंडवत आणि सकल marathi मनांचा मानबिंदू, महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. marathi तन्मनात स्वाभिमानाचं स्फुल्लिंग पेटवणारी पहिली ठिणगी पेटली ती जिजाऊंच्या शिवबाच्या मनात. त्यांनी पेटविल्या क्रांतीच्या मशाली marathi बांधवांच्या हृदयात, हृदयातून मनगटात आणि मनगटातून ते थेट मराठ्यांच्या तळपत्या समशेरीमध्ये. नसा नसात उसळणारा तो तप्त लावा बेलगाम कोसळला जुलमी अत्याचारी मुघल राजवटीवर आणि पिढ्यानपिढ्यांची अन्यायी मुघल राजवट उलथवून स्थापना केली हिंदवी स्वराज्याची. जिजाऊंचा शिवबा छत्रपती झाला, रयतेचा जाणता राजा झाला. अनेक माता भगिनींच्या त्यागाने आणि अनेक वीर मावळ्यांच्या रक्तात न्हावून पावन झालेला भगवा झेंडा sahyadri वर डौलाने फडकला. अरे समस्त marathi माणसांचं सर्वस्व म्हणजे भगवा. भगव्यात आग, भगव्यात राग, भगव्यात जाग आणि भगव्यात त्याग. jayshivray मित्रांनो. हजारो मावळ्यांच्या रक्तात न्हावून पावन झालेली marathi माती, त्या पावन मातीची जखमी संस्कृती आणि आजच्या घडीला मोडून पडलेली आपली marathi अस्मिता, हीच का आपली ओळख उरली? शिवरायांनी जेव्हा swarajya स्थापनेची शपथ घेतली तेव्हा त्यांनी राजसिंहासन नाही तर विचारांचा गड बांधला होता. पण आज आज त्या गडांवर स्वार्थ, भ्रष्टाचार आणि दिखाऊ ढोंगीपणाची बेगडी झूल चढवली जाते. अरे swarajya नव्हे, हे तर कुराज्य आहे. चार शतकांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न आज उद्ध्वस्त झालंय. राख रांगोळी झाली महाराजांच्या स्वप्नांची. महाराजांनी swarajya निर्माण केलं आणि आपण त्याचं कुराज्य केलं. म्हणून आता आपली जबाबदारी आहे पुन्हा त्याचं सुराज्य करण्याची. चला पुन्हा सुराज्य निर्माण करू. मित्रांनो, आपण आजच्या परिस्थितीकडे डोळसपणे पहा. आजही आपल्या घरामध्ये मुलं इंग्रजी शिकतात पण इतिहास विसरतात. आजही सत्ता हाती आहे पण स्वाभिमान गहाण टाकला जातोय. आजही युवा शक्ती आहे पण दिशाहीन, भरकटलेली आणि फसवली जाणारी आहे.
जर आज आपण गप्प बसलो तर उद्या आपल्या पिढ्यांना गुलामगिरीपेक्षा भयंकर परिस्थितीला सामोरं जावं लागेल. म्हणूनच हे असं चालणार नाही. या मातीतल्या प्रत्येक युवकाला, प्रत्येक लेकाला शिवरायांच्या विचारांनी प्रेरित करायचं आहे. फक्त इतिहास सांगण्यासाठी नाही, तर एक नवा इतिहास घडवण्यासाठी. आज सोशल मीडियावर shivaji महाराजांची गाथा सांगणारे हजारो चॅनल्स आहेत, पण खरी समस्या काय आहे ते फक्त सांगतात, पण झोपलेल्या मनांना जागवत नाहीत. ते फक्त दाखवतात, पण हृदयात ठिणगी पेटवत नाहीत. तरुणांनो, ही वेळ झोपण्याची नाही. स्वराज्याचे शिलेदार झालेले छत्रपती शिवराय आज तुमच्यात जन्माला यायला हवे. आपल्या मातीसाठी लढा, कारण ही माती आपली ओळख आहे. स्वाभिमानाने उभे राहा, कारण हा स्वाभिमान आपली ताकद आहे. स्वतःला सिद्ध करा, कारण इतिहास आपल्याला पाहतोय. आज पुन्हा एकदा शिवरायांचे विचार घेऊन चला पुन्हा सुराज्य निर्माण करूया. छत्रपती शिवरायांवरील आमची ही मालिका तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तर तुमच्यातील सुप्त ज्वाला पेटवेल. तुम्ही तटस्थ राहूच शकणार नाहीत, कारण ही क्रांती आहे हे लक्षात ठेवा. जर स्वराज्यासाठी आवाज उठवला नाही तर आवाज दाबला जाईल. जर अन्यायाविरुद्ध उभे राहिलो नाही तर आपल्यावर अन्यायच होईल. जर इतिहास विसरलो तर भविष्य गमावून बसू. शिवरायांचा मंत्र जपायचा आहे ना, मग या आमच्या बरोबर. हर हर महादेव. युवा जागृती ही नव्या सुराज्याची पहिली पायरी आहे. चला पेटून उठूया. मित्रांनो, छत्रपती shivaji महाराजांनी स्वबळावर समस्त marathi माणसांसाठी नुसता इतिहास नव्हे तर विचारांचा, तत्वांचा आणि प्रशासनाचा एक अमूल्य वारसा निर्माण केला. महाराजांचा काळ आणि आजचे आपले आधुनिक युग यामध्ये आपल्याला अनेक समानता आणि तफावती आढळतात. या सर्वांचा तुलनात्मक अभ्यास करून त्यातून केवळ इतिहासच समजून घेणे नव्हे, तर सध्याच्या काळातील बदलांचा सखोल आढावा घेण्यासाठी आम्ही swarajya Film Company आपल्यासाठी एक संपूर्ण व्हिडिओ मालिका घेऊन येत आहोत. चला सुराज्य निर्माण करू. आमच्या या अतिशय अभ्यासपूर्ण आणि तितक्याच मनोरंजक आगामी व्हिडिओ मालिकेत आम्ही shivaji महाराजांच्या कार्यकाळातील महत्त्वाचे पैलू आणि आजच्या जगातील विविध क्षेत्रातील त्यांचे प्रतिबिंब याचा सखोल अभ्यास करणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाराजांच्या प्रशासनाची तत्वे, युद्धनीती, लोकहिताची धोरणे आणि सामाजिक समतोल यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर एक नवाच दृष्टिकोन मिळेल.
यामध्ये सुरुवातीला शिवकालीन प्रशासन आणि आधुनिक व्यवस्था या विषयावर आपण प्रकाश टाकणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रशासनातील तत्वज्ञान हे केवळ त्यांच्या काळापुरतं मर्यादित नव्हतं, तर आज आणि येणाऱ्या भविष्यासाठी सुद्धा मार्गदर्शक ठरत आहे, ठरणार आहे. महाराजांनी आपल्या स्वराज्यातील रयतेच्या कल्याणासाठी तयार केलेल्या धोरणांनी प्रशासनाचा गाभा मजबूत केला आहे. त्यांनी प्रशासनात एक केंद्रीय व्यवस्थापन तयार केलं होतं, ज्यामध्ये प्रत्येक विभागाचे स्पष्ट कार्य आणि जबाबदारी निश्चित केली होती. आजच्या आधुनिक व्यवस्थेत हेच तत्वज्ञान कसं प्रतिबिंबित होतं? डिजिटल युगातील प्रशासनाचे तंत्रज्ञानावर वाढते अवलंबित्व, पारदर्शकतेची गरज आणि भ्रष्टाचार रोखण्यासाठीचे उपाय यांचा आज अभ्यास आपण करणार आहोत. शिवाजी महाराजांनी अधिकाऱ्यांची नियुक्ती करताना कौशल्यावर भर दिला. आजच्या मानव संपदा व्यवस्थापन प्रणालीमध्ये हा दृष्टिकोन कितपत लागू केला जातो? त्यानंतर येते ती म्हणजे महाराजांची युद्धनीती. आता महाराजांची तत्कालीन युद्धनीती आणि आजचे आपले आधुनिक संरक्षण यामध्ये काय साम्य आहे? तर शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या तंत्राने युद्धकलेला एक नवा आयाम दिला. त्यांची गनिमी युद्धनीती ही वेग, गुप्तता आणि शत्रूंच्या दुर्बलतेचा अभ्यास करून आखली जायची. आजच्या आधुनिक संरक्षण प्रणालीमध्ये गनिमी युद्धाचे तत्व कसे उपयोगी आहे? ड्रोन, तंत्रज्ञान, सायबर युद्ध आणि गुप्तचर यंत्रणा यामध्ये शिवाजी महाराजांचे तत्वज्ञान कसं समाविष्ट आहे? त्यांच्या नौदल उभारणीचा आधुनिक नेव्हीवर कसा प्रभाव पडतो? समुद्री मार्गाचा प्रभावी वापर करून व्यापाराचं संरक्षण करण्याच्या त्यांच्या धोरणाचा अभ्यास आपण करणार आहोत. तसेच त्यांच्या युद्धनीतीमागील दृष्टिकोन आणि आधुनिक संरक्षण धोरणांमधील साम्य यावरही प्रकाश टाकणार आहोत. प्रशासन आणि युद्धनीतीनंतर महत्वाची असते ती म्हणजे अर्थव्यवस्था. महाराजांची अर्थव्यवस्था आणि स्वराज्याच्या प्रगतीचे तत्व हे आपण त्या पुढील भागात अभ्यासणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची अर्थनीती स्वावलंबन आणि सहभागावर आधारित होती. त्यांनी एक स्थिर आणि सर्वसमावेशक करप्रणाली तयार केली होती. आजच्या काळात जागतिकीकरणाच्या युगात स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी शिवकालीन धोरणांचा काय उपयोग होऊ शकतो बरं? आजच्या कृषी धोरणांमध्ये शिवाजी महाराजांच्या काळातील रयतेचे राज्य या तत्वाचा कसा उपयोग केला जाऊ शकतो? त्यांचा व्यापार आणि कर प्रणाली यांचा आधुनिक आर्थिक सुधारणांशी कसा संबंध आहे? शिवाजी महाराजांनी व्यापाऱ्यांसाठी निर्माण केलेली सुरक्षित आणि अनुकूल परिस्थिती ही आधुनिक अर्थव्यवस्थेसाठी किती प्रेरणादायी आहे?
महाराजांचं नेतृत्व हे सर्व समाजांनी एकमुखाने मान्य केलं होतं. याला कारण म्हणजे सामाजिक समता. shivaji महाराजांचं नेतृत्व हे केवळ सामर्थ्य आणि बुद्धिमत्तेचं नव्हतं, तर लोकाभिमुखतेचं होतं. त्यांनी धर्म, जात आणि वर्गभेदाच्या पलीकडे जाऊन एक न्याय्य आणि सर्वसमावेशक समाज निर्मितीची कास धरली. आजच्या समाजात सामाजिक समतेसाठी आणि नेतृत्वासाठी shivaji महाराजांचे तत्वज्ञान कितपत लागू होतं? त्यांनी दिलेला सर्व धर्म समभावाचा संदेश आणि त्यांच्या धोरणाचा आधुनिक काळातील लिंगभेदाच्या समस्यांवर काय परिणाम होऊ शकतो? मित्रांनो, सामाजिक समतेबरोबरच महाराजांनी महिला संरक्षण आणि सामाजिक सुरक्षितता याविषयी मापदंड स्थापित केले होते. shivaji महाराजांच्या काळात महिलांना अभूतपूर्व सुरक्षितता आणि सन्मान मिळाला. त्यांनी महिलांविरोधातील अत्याचारांना कठोर कायद्यांनी रोखलं आणि महिलांना संरक्षण देण्यासाठी प्रभावी उपाययोजना केल्या. त्यांच्या प्रशासनात महिलांच्या सन्मानाला सर्वोच्च प्राधान्य होतं. गड किल्ल्यांवर महिलांसाठी सुरक्षित आश्रयस्थानांची उभारणी आणि त्यांच्या हक्कांचे संरक्षण याला विशेष महत्व दिलं जात होतं. आजच्या काळात महिला अत्याचार, असुरक्षितता आणि सामाजिक दहशतीच्या घटनांमुळे महिलांचे जीवन अधिक संकटग्रस्त झालंय. या तुलनेत शिवकालीन महिला संरक्षण धोरणे आजच्या व्यवस्थेला काय धडे देऊ शकतात? महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी shivaji महाराजांच्या धोरणांचा आधुनिक युगात कसा उपयोग केला जाऊ शकतो? मित्रांनो, महाराजांचा जाज्वल्यपूर्ण इतिहास आणि आपल्या आजचे अत्याधुनिक वर्तमान यांचा तुलनात्मक अभ्यास करून आपण दोन्हींच्या मध्ये एक समन्वय साधणारा पूल उभारणार आहोत. महाराज आणि आपण अशा या तुलनात्मक प्रवासात प्रेक्षकांना केवळ ऐतिहासिक माहितीच नाही, तर त्या माहितीमागील संकल्पना आणि त्यांचे आजच्या जगाशी नातेही समजेल. इतिहासातील शिकवण आणि वर्तमानातील वास्तव यांचा एक संगम तुम्हाला नवी दृष्टी देईल. आमच्या व्हिडिओ मालिकेत तुम्हाला अनेक विचार प्रवर्तक प्रश्न आणि त्यांची उत्तरं मिळतील, जसे की शिवकालीन गड किल्ल्यांची संरचना आणि आजच्या स्मार्ट सिटीच्या रचनेत काय साम्य आहे का? शत्रूंच्या प्रबळ स्थितीतही shivaji महाराजांनी कशी रणनीती आखली आणि त्याचा आधुनिक व्यवस्थापनेवर काय प्रभाव पडतो? प्रशासनात नैतिकतेचे महत्व आणि सध्याच्या काळातील भ्रष्टाचाराला तोंड देण्याचे उपाय. तर मित्रांनो, तयार राहा एका रोमांचकारी प्रवासासाठी, जिथे इतिहासाच्या पानामधून वर्तमानाचे धडे मिळतील. तुमच्या प्रतिक्रिया, प्रश्न आणि कल्पना आम्हाला निश्चित कळवा, कारण हा प्रवास केवळ आमचाच नाही तर तुमचाही आहे. चला, इतिहासाचे अनोखे रहस्य आणि आजच्या वास्तवाची सांगड घालत एक एक कोडी उलगडूयात. jaybhavani, jayshivray.